आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वेताळमाळ तालीम मंडळ आणि पीटीएम संघाचा प्रतिस्पर्धी संघावर एकतर्फी विजय. चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा. कोल्हापुरातील शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरू असलेल्या चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत वेताळमाळ तालीम मंडळ आणि पीटीएम या संघांनी आपल्या प्रतिस्पर्धी संघावर एकतर्फी विजय मिळवून पुढील फेरीत प्रवेश केला. बालगोपाळ तालीम मंडळ आयोजित व जाधव इंडस्ट्रीज पुरस्कृत चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेला शाहू स्टेडियम मैदानावर आजपासून सुरुवात झाली. माजी आमदार जयश्री चंद्रकांत जाधव, उद्योजक सत्यजित चंद्रकांत जाधव, पश्चिम Maharashtra युवा सेनेचे निरीक्षक ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक, सचिव ऋतुराज क्षीरसागर, केएसएचे जनरल सेक्रेटरी राजेंद्र कुरणे व त्यांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचे उद्घाटन झाले. उद्घाटनाचा सामना वेताळमाळ तालीम मंडळ विरुद्ध उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम यांच्यात खेळवला गेला. सुरुवातीपासूनच आकाश माळी, प्रणव कणसे या वेताळमाळच्या खेळाडूंनी वेगवान चढाया केला. सामन्याच्या 19व्या मिनिटाला वेताळमाळच्या सर्वेश वाडकर यानं मैदानी गोल करून वेताळमाळ संघांना 1-0 आघाडी मिळवून दिली. त्यानंतर 28व्या मिनिटाला सर्वेश वाडकर याने दुसरा गोल करून संघाला 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. मध्यंतरापर्यंत उत्तरेश्वर संघाला गोल नोंदवता आला नाही. मध्यंतरापर्यंत हा सामना 2-0 असा राहिला. उत्तरार्धात वेताळमाळ संघाकडून चढाया सुरूच राहिल्या. सामन्याच्या 57व्या मिनिटाला आकाश माळीच्या कॉर्नर पासवर प्रणव कणसेनं तिसरा गोल मारून उत्तरेश्वर संघासमोर 3-0 अशी भक्कम आघाडी उभी केली. सामना संपण्यास काही मिनिटं बाकी असताना उत्तरेश्वरच्या गोलक्षेत्रात वेताळमाळच्या सर्वेश वाडकर हा खोलवर चढाई करताना उत्तरेश्वरच्या शुभम जाधवन धोकादायकरित्या रोखल्यानं पंचांनी वेताळमाळ संघाला पेनल्टी दिली. सर्वेश वाडकर याने या संधीचा फायदा उठवत 78व्या मिनिटाला अचूक गोल नोंदवून 4-0 अशी आघाडी मिळवली. तुषार पुनाळकर, मयूर कदम, शुभम जाधव, रोहित भोसले, विवेक पाटील या उत्तरेश्वरच्या खेळाडूंनी गोलसाठी केलेले शर्तीचे प्रयत्न अपुरे ठरले. संपूर्ण वेळेत वेताळमाळ संघानं गोलची आघाडी कायम ठेवत उत्तरेश्वर संघावर विजय मिळवून पुढील फेरीत प्रवेश केला. वेताळमाळचा सर्वेश वाडकर सामनावीर ठरला. दुसऱ्या एका सामन्यात पीटीएम संघानं 7-0 गोलनी रंकाळा तालीम मंडळावर एकतर्फी विजय मिळवून पुढील फेरीत प्रवेश केला.
पीटीएमचा संदेश कासार सामनावीर ठरला. गुरुवार 3 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध संध्यामठ तरुण मंडळ, तर दुपारी 4 वाजता शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.